टँकरमधून डिझेलची चोरी व अपहार करणाऱ्या एका अल्पवयीन बालकासह तिघा संशयितांना भिलवडी पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून अठरा लाख पन्नास हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर घटनेची फिर्याद सहाय्यक पोलीस फौजदार महेश गुलाब जाधव यांनी दिली आहे. भिलवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी स्टेशन येथे हिंदुस्थान पेट्रोलियम कंपनीचा डिझेल वाहतूक टँकर नंबर एम एच पंचवीस ए के सत्तावीस चौदा हा अजय जयसिंग जाधव यांचे घराच्या पाठीमागे असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली मोकळे जागेत उत्तरेकडे तोंड करून टँकरमधील जीवनावश्यक तथा पेट्रोलियम पदार्थ डिझेल बेकायदा व बिगर परवाना विक्री करण्याच्या तसेच अपहार करण्याच्या उद्देशाने संशयित अक्षय अनिल पाटील वय वर्षे सत्तावीस राहणार आशीर्वाद मंगल कार्यालया शेजारी पलूस तालुका पलूस, प्रमोद सुरेश थोरात वय वर्षे तीस राहणार भिलवडी स्टेशन तालुका पलूस व एक विधी संघर्षग्रस्त बालक हे टँकरचे व्हॉल्व कॉकची पट्टी सरकवून टँकरमधील डिझेल अपहार करण्यासाठी स्वतःचे फायद्यासाठी काढून घेत असल्याची माहिती गोपनीय माहितीदाराकडून मिळाल्याने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांचे मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक फौजदार महेश जाधव, एस एच काळे यांच्यासह सतीश लाटणे, शौकत इनामदार, पोलीस शिपाई विशाल पांगे, मंगेश गुरव, अंकुश लुगडे यांच्या पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन कारवाई करीत संशयित आरोपी अक्षय अनिल पाटील, प्रमोद सुरेश थोरात व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना वीस हजार लिटर क्षमतेचा अठरा लाख चाळीस हजार रुपये किमतीचा पेट्रोल डिझेल वाहतूक करणारा पांढऱ्या रंगाचा टँकर, पेट्रोल डिझेल काढण्यासाठी वापरण्यात येणारे प्लास्टिक can, पाटी, बादली अशा एकूण अठरा लाख पन्नास हजार दोनशे पन्नास रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. अधिक तपास भिलवडी पोलीस करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.